समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
नवीन पनवेल गुड लाईफ आरोग्य केंद्रामध्ये पनवेल, मुंबई, कल्याण, उरण तालुक्यातून नागरिक सकाळी आठ वाजता येतात. गुड लाईफ आरोग्य केंद्राचे सल्लागार यांच्या उपस्थितीत दैनिक युवक आधारचे कार्यकारी संपादक सुरेश भोईर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. गुड लाईफमध्ये दररोज येणाऱ्या नागरिकांनी आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे आणि आहारामध्ये कोणत्या प्रकारचे घटक सेवन केले पाहिजे, वेळेवर पाणी पिलं पाहिजे, वेळेवर झोपलं पाहिजे असे अनेक प्रकारचे सल्ले दिले. गुड आरोग्य लाईफ केंद्राचे सल्लागार एक चांगल्या प्रकारे माहिती देतात. याचे तंतोतंत पालन करणारे आजारी लोक निरोगी बनण्यासाठी या केंद्रामध्ये येत असतात. आज गुड लाईफ आरोग्य केंद्राचे सल्लागार यांच्या उपस्थितीत दैनिक युवक आधारचे कार्यकारी संपादक सुरेश भोईर यांचा केक कापून वाढदिवस साजरा झाला. यावेळी उपस्थित आरोग्य केंद्राचे सल्लागार पारस वंजंत्री, हर्षा वंजंत्री, विनोद सोळंकी, गजानन कदम, सनीप कलोते, दीपाली पारसकर, मयूर तांबडे, किरण बाथम, रुपाली शिंदे, उजाला शर्मा, राहुल पाल, रजनी बाथम, क्रांती जाधव, अश्विनी मोरे, छोटेलाल वर्मा, सविता वर्मा, राजेश परब, अनिल कदम, कृष्णा म्हात्रे, महेंद्र पवार, अनिशा कदम, आरती भोईर, संदीप भोईर, रंजना भोईर, नयन भोईर, कामिनी म्हात्रे, भीमा म्हात्रे, कीर्ती जाधव, सरिता सोनावणे, मनीषा पवार आणि सर्व गुड लाईफ केंद्राचे सदस्य, निशुल्क सेवा करणारे सेवक व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.